हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज आहे बघा पाडवा आणि आपलं हिंदू नववर्ष. तर सर्वांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा पाडवा तुम्हाला सुख समृद्धी आणि भरभराटीचा जावो. तर बघा आज सकाळीच लवकर उठली आहे, तीन वाजताच उठली आहे आणि सगळी कामं करायला घेतली. कारण त्याचं कारण आहे, कारण काल दिवसभर लाईट न म्हणजे संध्याकाळी लाईट नव्हती, त्यामुळे बरीचशी कामं रखडतात. आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी कुठला एखादा सण असतो ना आपला जेव्हा मोठा, आणि आदल्या दिवशी जर आपण तयारी केली ना तर आपल्याला त्रास होत नाही. पण आदल्या दिवशी लाईट नसल्यामुळे बराचसा गोंधळ झाला. त्यामुळे सकाळीच उठून बघा लवकर पूजा वगैरे पण आटपली. पण एक सांगू, मी खूप वेळा बघितलंय, जेव्हा पण ब्रह्ममुहूर्तावर आपण उठतो ना आणि त्यानंतर जी देवपूजा करतो ना, त्याच्यानंतर आपल्यामध्ये ना एक सकारात्मकता येते. कारण ही गोष्ट खरी आहे की वातावरणात जी पॉझिटिव्हिटी असते ना ती आपल्या संपूर्ण मनामध्ये ती रुजून जाते आणि आपला अख्खा दिवस त्याच्यामध्ये छान असा निघून जातो. बघा छान असं तुळशीकडची पूजा केली, उंबरठ्याची पूजा केली आहे आणि त्याच्यानंतर शेगडीची पूजा आज लवकर करून घेतली. त्याचं कारण पण आहे की मुलीला काही कामानिमित्त बाहेर जायचं होतं, त्यामुळे जेवणही लवकर करायचं होतं. म्हणजे पूजा जेवण सगळं एकाच वेळी तारेवरची कसरत चालू होती आज नवीन वर्षामध्ये. पण खरंच खूप बरं वाटलं, कारण सकाळी लवकर उठलेलं असल्यामुळे ना एक वेगळीच एनर्जी एक शरीरात निर्माण होते. तर बघा आपला घराचा प्रवेशद्वार किती छान वाटतोय. तुम्ही विचार करा, जेव्हा आपल्या घराचे असे प्रवेशद्वार, आपले उंबरटे किंवा आपल्या घरात येताना ज्या दिसतात ना डोळ्यांना दिसणाऱ्या रांगोळ्या, हे जेव्हा आपण जेव्हा नजरेने बघतो ना तर खरंच एक वेगळीच पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये पण तयार होते आणि समोरून येणाऱ्या व्यक्तीची निगेटिव्हिटी तिथेच संपते. तर विचार करा, मनुष्यामध्ये हा चेंजेस येत असेल तर मग जेव्हा देवी देवता आपल्या घरात येत असेल तर त्यांना किती आनंद वाटत असेल आणि किती मन भरून म्हणजे मन प्रसन्न होत असेल त्यांचं. असं म्हणत असतात की दिवसभरातून चार ते पाच वेळा लक्ष्मी आपल्या उंबरठ्यापर्यंत येत असते. आणि अशा प्रकारे जर तुमचा उंबरठा, तुमचं घराचं प्रवेशद्वार किंवा घरात येणाऱ्या ज्या मार्ग आहे ना तो जर असा सुशोभित केलेला असेल ना तर देवी देवता का नाही आपल्या घरात येणार. तर आणि त्याच्यामुळे मग आपल्या घरात ना देवी देवतांचा वास हा कायम असतो. तर आज बघा पूजा केली ना, तर पूजा करताना असं डोक्यात कोणत्याही प्रकारचा कल्पना नव्हती, थॉट पण नव्हता की मी अशी पूजा मांडणार आहे वगैरे. सडनली म्हणतात ना, सकाळी उठल्यानंतर एक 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 गोष्ट करत गेली. आणि आज नवीन वर्ष होतं, त्याच्यामुळे लवकर उठल्यामुळे बरीचशी कामं म्हणतात ना फटाफट झाली. त्याच्यामुळे काय झालं, बऱ्याचशा अशा गोष्टींना वेळ मिळाला. तर आज बघा बऱ्याचशा ज्या माझ्या मूर्त्या आहेत ना त्यांच्यावरती थोडंसं सकाळी रंगरंगोटीचं कामही केलंय.
त्याच्या म्हणजे आज वेळ बघा किती छान होता. म्हणतात ना कधी कधी काही गोष्टी ना या परमेश्वरालाही आपल्याकडनं करून घ्यायच्या असतात. तर छान अशी पूजा केली, रंगरंगोटीचं म्हणजे म-, मूर्त्यांना असे डोळे, कान, नाक वगैरे काढले, कुठे हे केलंय. त्याच्यानंतर बघा छान अशी, आणि माझ्याकडे आलं होते दोन दिवसापूर्वी ऍक्च्युली पार्सल आलं, ही कमळ प्लेट आली आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की यावेळी मी पाडव्या पाडव्यानिमित्त काय काय खरेदी केली आहे. आणि ही सगळी खरेदी माझी असं नाही की मी पाडवा आलाय म्हणून अगोदर केली आहे, ही जवळ जवळजवळ पाच सहा महिन्याची अं, माझी मेहनत आहे. पाच सहा महिन्यापासून मी जी काय बाहेर फिरते, देवी देव म्हणजे देवांसाठीचे काय ज्या वस्तू आहेत ते बाहेर बघते आणि त्या त्या ज्या मला आवडतात ना त्या मी घेऊन आली आहे. त्या सगळ्या वस्तू मी तुमच्याशी उद्या शेअर करेन, कारण आज खरंच तेवढा वेळ पण नाहीये. तर बघा छान अशी देवपूजा केली आणि देवपूजा करताना बघा आज अं, पांढरा रंग आणि लाल रंग, त्याच्यासोबत थोडासा पिवळा, थोडासा हिरवा असं कॉम्बिनेशन करून बघा छान अशी पूजा मांडली. आणि खरंच सांगते पूजा एवढी अप्रतिम झाली होती, कारण ते बघून मलाही स्वतःला प्रसन्न वाटलं. आणि अं, शेवटपर्यंत असं कुठेच नव्हतं की अशा प्रकारे मी पूजा मांडणार आहे. त्या ज्या माळा पण होत्या ना शेवटच्या ज्या लटकन, त्या पण माझ्या छोट्या होत्या, त्याला बघा मुलीने मला त्या जॉईंट मारून दिल्यामुळे ती माळा पण अं, बाजूला असे छान दिसत आहेत. बघा कधी कधी आपण ज्या गोष्टी करतो ना, आपल्या गोष्टी बघून ना मुलं ते अनुकरण करतात आणि मुलांनाही ती आवड निर्माण होते. त्या माळा जॉईन करून द्यायचं काम तिने केलं, मी फक्त तिला सांगितलं की मला ना हे अशी पाहिजे ही माळ, तर तिने ते करून दिली. तर छान अशी बघा देवपूजा झाली आणि लगेच जेवणाला लागली. आणि हे सगळं करेपर्यंत सकाळचे जवळजवळ सव्वा नऊ झाले. ही सव्वा नऊची वेळ आहे, कारण पाणी यायची पण वेळ झाली होती. तर एका बाजूला पाणी भरायचं काम चालू आहे, एका बाजूला जेवणाचं काम चालू आहे आणि त्याच्यामध्ये बाकी सगळं, कारण आज खरंच सांगते सकाळपासून खूप गडबड होती, कारण संपूर्ण साफसफाई वगैरे सगळंच बाकी होतं. कारण सध्या पायाला भिंगरी एका जागेवर उभी राहत नाही, कुठे ना कुठे जाणं येणं चालू आहे, त्याच्यामुळे बरीचशी घरातली कामं खोळंबली होती. आणि आपला वर्षाचा सण म्हटल्यावरती साफसफाई ही पाहिजेच. तर सकाळी उठून पहिलं ते केलं होतं. त्याच्यानंतर बघा फोनही येत होते काही मित्रमैत्रिणींचे, स्पेशली काही जणांचे फोन आहेत ना फक्त असे सणासमारंभाच्या दिवशीच येतात. ते मिस्टरांचा मित्र आहे जो दरवर्षी न चुकता प्रत्येक सणाला आम्हाला फोन करणार. आणि बऱ्याच वर्षांनी म्हणतात ना, बऱ्याच अशा अ, वर्षानंतर तर आम्ही बोलतो, महिन्यानंतर, तर मध्यंतरी आमचं बोलणंच होत नव्हतं. तर म्हणतात ना कामं चालू असताना हेही काम चालू होतं म्हणजे. आणि बोलता बोलता सगळं करता करता बघा नैवेद्य पण छान असा तयार झाला. शॉर्ट अँड स्वीट नैवेद्य केला, पण तो छान असा तयार झाला. त्याच्यानंतर दुपारी थोडा आराम केला आणि मग अ, बाजूलाच इथे साईबाबांचं देऊळ आहे आणि मठ, मठ असा स्वामी समर्थांचं, तर तिकडे दर्शनाला गेली. कारण संध्याकाळी होती शोभायात्रा अ, गुढीपाडवा निमित्त. ऍक्च्युली ती दरवर्षी सकाळी होती, पण यावर्षी अ, या मंडळांनी ते संध्याकाळी करायचं ठरवलं. पण मी सांगू, सकाळपेक्षा मला संध्याकाळची शोभायात्रा आवडली, कारण त्याचं कारण सांगते. सकाळी गरमी असते, पाण्याचा प्रश्न असतो आणि बऱ्याचशा बायकांना सकाळची कामं पण वेळ असतो. पण हे संध्याकाळची शोभायात्रा ठेवल्यामुळे काय झालं की म्हणजे प्रचंड अ, म्हणतात ना बरीच लोक आली होती शोभायात्रेला आणि स्पेशली मुलांनी भाग घेतला, कारण गरमीचं वातावरण नसल्यामुळे कसं मुलं पण आली होती.
तर जेव्हा मठात मी जेव्हा पाया पडायला गेली होती ना, तर तिथे बघा ना बाजूलाच ना असं आबोलीचं ना पूर्ण बघा असं जंगल झालंय आणि ते बघून ना मला गावची आठवण आली आणि असं ना मोह आवरत नव्हता, असं वाटत होतं जाऊन ती आबोली तोडावी, पण म्हणतात ना दुसऱ्याची होती, पण खरंच ते बघून ना असं गावची खूप आठवण झाली. त्याच्यानंतर बघा देवळामध्ये प्रत्येकाचं पगडी बांधायचं काम चालू होतं, फेटे बांधत होते प्रत्येक जण, कारण म्हणतात ना बघा आपला मराठी सण हा काही ज्या अशा गोष्टी आहेत ना त्यांनी खरंच अपूर्ण वाटतो आणि आपल्या सणांची जी काय महत्व आहे किंवा आपल्या सणांमध्ये जे काय महत्वाचं आहे ना ते स्वतः आपणच जर जपलं पाहिजे आणि ते जर आपण जपलं ना तर ती पुढच्या पिढीपर्यंत जाणार आहे. बाकी आपणच जर त्या गोष्टीचा मान नाही ठेवला तर पुढची पिढी पण त्याच्याकडे तेवढ्या पॉझिटिव्हिटीने बघणार नाहीये. सो आपल्या सणांचं महत्व हे आपण स्वतः आधी म्हणतात ना स्वतः आत्मसात करायला पाहिजे तर पुढची पिढी करणार आहे. तर बघा छानपैकी मीही फेटा बांधला आणि मला खरं सांगते मला अशी फेटा बांधायला जाम आवडतो आणि आज अचानक अनायसे म्हणतात ना फेटा पण मॅचिंग झाला, कारण का संध्याकाळपर्यंत काहीच फिक्स नव्हतं काय घालायची, कोणती साडी घालायची, कोणत्या रंगाची घालायची, नऊवारीच घालायची की पाचवारीच घालायची, असं म्हणजे म्हणतात ना इन्स्टंट म्हणजे ऑन the spot ठरवलेली गोष्ट आहे ही. त्याच्यामुळे कधी कधी ऑन the spot ठरवलेल्या गोष्टी पण छान म्हणतात ना दिसून येतात. तर बघा आता सगळी मिरवणुकीला सुरुवात झाली. साईबाबांच्या देवळाकडनं ही मिरवणूक निघते आणि कांदिवली गावामध्ये जेवढी देवळं आहेत ना त्या देवळाकडे देवळांच्या इथून जाऊन पूर्ण गावामध्ये ही मिरवणूक फिरते. त्याच्यामुळे एक गाव आणि एक म्हणतात ना एक गाव एक गणपतीची काही ठिकाणी संकल्पना आहे, तसं एकच मिरवणूक आणि संपूर्ण गावामध्ये असते आणि त्याच्यामुळे संपूर्ण गावातली लोक एकत्र येतात. बघा अजूनही शहराच्या ठिकाणी काही अशी गावं अजून आहेत की ज्यांच्यामध्ये गाव पण अजून जपलं जातंय, तसं त्याच्यातलंच एक आमचं गाव आहे. म्हणून कदाचित मला बिल्डिंग सिस्टम किंवा फ्लॅट सिस्टम हे आवडतही नाही. आजही माझी इच्छा आहे की मी जिथे राहते तिथे बिल्डिंग नव्हतं, जसंच आहे तसंच कौलारू घर परत निर्माण व्हावं. कारण खरं सांगते, कारण काही गोष्टी असतात ना ह्या चाळीमध्ये राहूनच किंवा म्हणतात ना फ्लॅटमध्ये न राहता अशा चाळीमध्ये राहूनच आपण अनुभवू शकतो. कारण मी फ्लॅट सिस्टम मध्ये बघितलं बऱ्याचदा घर घराचे दरवाजे बंद असतात, कोणीतरी सणानिमित्त फक्त एकत्र येतं. पण चाळ सिस्टम मध्ये तुम्हाला रोजच्या रोजची रोज म्हणतात ना रोज भांडणं जरी होत असली ना तरी रोजचं प्रेमही तेवढंच असतं. आणि अशा ज्या मिरवणुका वगैरे असतात ना तेव्हा जो एकत्र सगळेजण येतात ना तो एकत्र येण्याचा जो आनंद आहे ना तो एक आनंदच वेगळा असतो. तर बघा अशी शोभायात्रा चालली होती गुढीची आणि बऱ्याच जणांनी फेटे बांधले होते बऱ्याचशा, आणि संध्याकाळचे असल्यामुळे यावेळी बऱ्याच बायका अशा ना छान अशा तयार तयार होऊन आलेल्या. एरवी पण बायका तयार होतात, पण म्हणतात ना गरमीच्या हिशोबाने आपण तेवढं वेअर करत नाही, पण आता संध्याकाळची वेळ असल्यामुळे बऱ्याच जणी छान अशा मस्त तयार झाल्या होत्या आणि एक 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 छान दिसतं. आणि त्यातच बघा मी माझी पण आवड जोपासली. मला खरंच ढोल वाजवायची खूप इच्छा, म्हणजे इच्छा म्हणण्याची आवड आहे. मी याच्या आधी पण एका ढोल पथकात होती, एकच ऑर्डर वाजवली आणि त्याच्यानंतर मग मी नाही केलं, कारण कमरेचे प्रॉब्लेम व्हायला लागले. त्यास खूप म्हणतात ना, खूप वर्षानंतर परत ती इच्छा झाली होती आणि ती पूर्ण करून घेतली. ती तेव्हा छोटी बघा किती छान नाचते बघा. छोट्या छोट्या मुलांना पण ना या गोष्टीचं खूप म्हणतात ना एक क्युरियोसिटी असते मुलांना सुद्धा. आणि खरं सांगते, आपणच या मुलांना सामावून घेतलं पाहिजे. जर तुम्हाला मुलांना आतापासून आवड निर्माण केली ना, तर पुढे जाऊन ह्या मुलांना त्या आपल्या आवडी आपणच निर्माण होतात. आपण उगाचच दुसऱ्यांच्या संस्कृतीला दोष देत बसतो किंवा दुसऱ्यांना दोष देत बसतो की ही लोक हे करतात ते लोक. पण प्रत्येकाने, मी असं म्हणत नाही फक्त आप हिंदूच म्हणते, प्रत्येकाने आपापल्या संस्कृतीला ना जपणं हे स्वतःच आपलं कर्तव्य आहे. जर आपण आपल्या संस्कृतीला जपलं तर उद्या कोणत्याच कोणत्याच म्हणतात ना याचे आपल्याला बोलू शकत नाही. प्रत्येकाने आपापली संस्कृती जपलीच पाहिजे. आणि खरं सांगते खूप मजा येते. मी तर दरवर्षी म्हणतात ना दरवर्षी आम्ही या याला जातो आणि आमचा काही ठराविक जणींचा ग्रुप पण आहे, त्यामुळे मजा येते आणि सगळ्या एकत्र या एकत्र येतो या निमित्ताने. तर गावातल्या बायका प्रत्येक जण म्हणजे ओळखीप्रमाणे काही कामानिमित्त, पण अशा जेव्हा शोभायात्रा असतात किंवा एखादा उत्सव असतो त्यानिमित्त जेव्हा सगळ्या बायका एकत्र येतात ना, त्यामुळे खरंच खूप बरं वाटतं. तर बघा अशा एक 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 करून प्रत्येक म्हणजे गावामध्ये जे प्रत्येक देवळ आहेत ना त्या देवळामध्ये चाललोय. ते इथे गणपतीचं देऊळ आहे, साईबाबांची तीन देवळं आहेत, त्याच्यानंतर खंडोबाचं देऊळ आहे, त्याच्यानंतर शंकर मंदिर आहे. तर प्रत्येक देवळामध्ये असं जाऊन तिथे मानाचा म्हणजे म्हणतात ना नारळ ठेवून फुल पुष्प अर्पण करून मग तिकडनं ती पालखी पुढे मार्गस्थ होत असते. तर असं करत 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 गावात फिरत असतो. आणि इथे जे आहे म्हणजे आता गावातलं प्रसिद्ध <laughs> प्रसिद्ध नाव म्हणतात ना असं झालेलं आहे ते जिगना केणी असं म्हटलं की प्रत्येकाला एक माहिती असतं की इथे गेल्यानंतर आहे ना तुम्हाला सरबत हा प्रकार मिळणारच. आणि त्या सरबतासाठी खरं सांगते खूप जण येतात आणि खरं सांगते खूप छान असतं, टेस्टी म्हणतात ना. प्रत्येक वर्षी एखादी गोष्ट आपल्याला लक्षात राहते, जशी की शोभायात्रा आपल्या लक्षात राहते की बाबा नाही गुढीपाडवा आहे म्हणजे शोभायात्रा निघणार आहे. मग आपलं एक आपल्याला मनात असतं, आपण कुठेही असलो तरी त्या वेळेला येतो कारण आपल्याला माहित असतं. तसाच एक प्रकार म्हणजे शोभायात्रेमध्ये म्हणजे ते म्हणजे इथे मिळणारं सरबत, त्याच्यासाठी सगळे म्हणतात ना फिरत असतात, भले इथे येऊन सगळे मग पांगतात, कोण कोण निघून जातं कंटाळा येतो म्हणून, पण सरबतासाठी सगळे आवर्जून इकडे येतात आणि खरंच खूप छान असतं ते जे सरबत बनवतात ते. तर इकडे बघा आता इकडे म्हणजे हा हॉल्ट पण म्हणाल ना तुम्ही की एक थोडासा आराम, कारण पूर्ण गावातून तुम्ही पालखी फिरवून जेव्हा येतात तर एका ठिकाणी थोडा वेळासाठी एक म्हणतात ना एक म्हणतात ना माणसाला आपण खूप चालत असेल तर थोड्या वेळासाठी आपण आराम करतो, थोडा वेळ बसतो, तर हा निवांतपणा असतो ना तो या ठिकाणी तुम्हाला एक निवांतपणा इथे येऊन मिळतो की थोड्या वेळासाठी काय होतं त्या सरबताच्या निमित्ताने सगळे निवांतात, थोडा वेळ आराम करतात आणि इथून परत ती पालखी मग मार्गस्थ होत असते पुढच्या रस्त्याला.
तर आता ही पालखी बघा माझ्या घराच्या दिशेने, हे बाजूला जे दिसतंय तुम्हाला जुन्या जुन्या पद्धतीचं कौलारू घर, तर इथेच मी राहते. तर आता ह्या गल्लीतून ही पालखी जी जाणार ती शंकर मंदिरकडे जाणार आणि शंकर मंदिर हा शेवटचा स्टॉप. इकडनं मग ती पालखी जिथे आपला उगम म्हणतात ना, जिथे सुरुवात झाली तिथे जाऊन मग त्या पालखीची सांगता होते आणि मग तिकडे नाश्ता पाणी करून प्रत्येक जण मग आपापल्या घरी जातो. पण हे पूर्ण गावामध्ये बघा आता तुम्हाला याच्या म्हणजे इथे तुम्हाला साधारणतः दिसून येईल की किती पब्लिक होता याच्यामध्ये आणि संध्याकाळचे असल्यामुळे बरेच जण असतात. तर असं एक गाव असल्यामुळे कसं आहे ना की ज्या आपल्या पद्धती, रूढी, प्रथा किंवा ज्या जे सण समारंभ आहे ना ते इथे तुम्हाला सगळे बघायला मिळतात. कारण शेवटी शहरीकरण जरी झालं तरी अजूनही जिथे गाव आहे ना तिथे अजूनही या प्रथा सगळ्या सांभाळल्या जात आहेत, त्या केल्या जात आहेत आणि पुढच्या पिढीपर्यंत तो वारसा पोहोचवला जातोय. तर मी तरी म्हणेन, माझं तरी असं वैयक्तिक मध्ये किती शहराचं जरी शहरीकरण झालं तरी आपल्या ज्या रूढी, प्रथा, परंपरा आहेत त्या आपलं जपणं आपलं कर्तव्य आहे. आणि त्याच रूढी, प्रथा, परंपरेला नवीन म्हणजे ज्या जुन्या पद्धती आहेत त्याला नवेची सांगड घालत घालत आता कशा काही गोष्टी आताच्या मुलांना पटण्यासारख्या नसतात, काही त्यांची वेगळी एक मतं असतात. तर असं जुनं आणि नवीन या दोघांची सांगड घालून जर जर आपल्या या प्रथा पुढे जर जात गेल्या ना तर खरंच सांगते पुढच्या पिढीपर्यंत हा वारसा नक्की चालेल. आणि खरं सांगते खूप बरं वाटतं मग अशा जेव्हा प्रथा परंपरा चालवल्या जातात, आपल्याकडनं पुढच्या पिढीकडे जात आहेत आणि पुढची पिढी त्याच्यामध्ये आनंदाने सहभाग घेते. तर आमच्या इथले शंकर मंदिर आहे, इथे तुम्हाला विठ्ठल रखुमाई, राम रामाची म्हणजे रा रामनवमीची जी उत्सव असतो तोही इथे साजरा केला जातो. त्याच्यानंतर शंकराशी रिलेटेड जे उत्सव असतात तो होतो. त्याच्यामुळे कन्याकुमारीचा एक मोठा उत्सव असतो, ज्यांची पण कुलदेवता कन्याकुमारी, त्याचा मोठा उत्सव इथे साजरा केला जातो. तर बरेचशी या देवळामध्ये बरीचशी देवदेवता असतात, त्यांचे जे स उत्सव असतात ना ते मोठ्या प्रमाणात आपल्याकडे साजरे केले जातात आणि त्याच्या मिरवणुका वगैरे खूप छान प्रकारे केले जातात. आणि असं नाही की एखाद्या समाजाची आहे म्हणून तर एका जसं आता कन्याकुमारी इथे जे राहणारे पाठारे जे स सोमवंशीय समाज आहे त्यांची असली तरी त्या उत्सवाला गावातले सगळ्याच बायका हजेरी लावत असतात. तर अशा प्रकारे बघा एकत्र येऊन सगळेजण हे सण समारंभ साजरे केले जातात आणि हे करणं गरजेचं आहे. तर आपला पुढचा पुढची पिढी आपल्याला घडवायची आहे आणि ती पुढची पिढी आपण या मार या माध्यमातूनच घडवू शकतो. तर असा होता आजचा एकंदरीत गुढीपाडव्याशी रिलेटेडचा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.